बांगलादेशातील हिंदू, शीख, बौद्ध, जैन, ख्रिश्चन या अल्पसंख्याक समाजावर इस्लामिक अतिरेक्यांनी मागील अनेक महिन्यांपासून अत्याचार, ज्यात हल्ले, हत्या, लूटमार, जाळपोळ आणि महिलांचा अमानुष छळ सुरू केला आहे. या गंभीर प्रसंगी भारत सरकार आणि आंतरराष्ट्रीय संस्थांनी बांगलादेशातील पीडितांच्या पाठीशी उभे राहून ते एकटे नसून संपूर्ण जग त्यांच्या पाठीशी आहे हा भाव व्यक्त करण्यासाठी चंद्रपुरात दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी मंगळवारी दुपारी अडीच वाजता भव्य न्याय यात्रा निघणार असून यामध्ये संपूर्ण चंद्रपूर जिल्ह्यातील संपूर्ण सकल हिंदू समाज या न्याय यात्रेत सहभागी होणार आहे. या न्याय यात्रेत हजारोंच्या संख्येने सहभागी होण्याचे आवाहन सकल हिंदू समाज चंद्रपूरतर्फे करण्यात येत आहे.
गेले चार महिने बांगलादेश जो आपला शेजारी देश आहे तिथे सत्ता परिवर्तन आणि घडवून आणण्यात आलं. विदेशी शक्तींच्या आणि चिथावणीने शेख हसीनाचं जे सरकार होतं त्याला उलथून पाडलं गेलं आणि जमाते इस्लामी आणि अन्य कट्टरवादी संघटनांना हाताशी धरून त्या सत्तांतरानंतर अल्पसंख्याक समाजाच्या लोकांवर, त्यांच्या मंदिरांवर, गुरुद्वारांवर आणि हल्ले झाले. आजही हल्ले चालू आहेत. संपत्तीची जाळपोळ, दुकानं जाळपोळ, महिलांवर, मुलांवर अत्याचार. त्या अल्पसंख्याक लोकांना सध्याचं जे अंतरिम सरकार आहे त्यांनी त्यांची सुरक्षा करावी, त्यांना संरक्षण द्यावं, न्याय द्यावा, ही आम्हा सगळ्यांची आणि एक सकल हिंदू समाज म्हणून मागणी आहे. दहा केला त्यांनी निमित्ताने आणि एक मोर्चा चंद्रपूर गांधी चौकातून कलेक्टर ऑफिसमध्ये जाईल, कलेक्टरला निवेदन देण्यात येईल.